श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानामध्ये असे 2 शब्द बोलायचे आहे की ज्याच्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होणार आहेत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आपणा सर्वांना माहीत आहे की 8 मार्च रोजी महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण शिवमंदिरामध्ये जाणारच आहोत. तर आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक कोणती तरी अशी इच्छा असते की जी खूप दिवसांपासून आपली पूर्ण होत नाही, किंवा मग अशा काही इच्छा असतात की ज्या आपल्याला असं वाटत असतं की या पूर्ण व्हाव्यात, आपण त्याच्यासाठी प्रयत्न देखील करत असतो परंतु त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर अशा वेळी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानामध्ये काही शब्द बोलले तर नक्कीच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होणार आहे. आपली इच्छा थेट महादेवाला न सांगता आपण नंदीला का सांगावी किंवा नंदीच्याच कानात का सांगावी, असं बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असेल की लोक नंदीच्याच कानात जाऊन का बोलतात. अनेकदा आपण देवळात गेल्यावर अनेक लोकांना शिवलिंगाच्या समोर असलेल्या नंदीच्या कानात काहीतरी सांगताना पाहतो. हे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की नक्की का नंदीच्याच कानामध्ये का सांगायचं, कारण आपली इच्छा पूर्ण करणारे तर भगवान शिवशंकर आहेत, मग आपण नंदीच्या कानामध्ये सांगितल्यावर काय होतं? तर याचं कारण काय आहे, तर भगवान शिव हे तपस्वी आहेत हे आपल्याला माहीत आहे. भगवान शिवांना त्यांच्या तपश्चर्येत भंग पडलेला आवडत नाही. एकदा माता पार्वती आणि देवांनी शिवशंकराशी माता पार्वतीचं लग्न व्हावं या हेतूने कामदेवांना शंकरासमोर पाठवलं होतं. त्यावेळेस शिवशंकरांची तपश्चर्या भंग झाली आणि त्या तेजापुढे कामदेव जळून खाक झाले होते. भगवान शिवांचा तिसरा डोळा एकदा माता पार्वतीने उघडण्याचा प्रयत्न केला होता आणि तेव्हा पृथ्वीवर प्रलय आला होता. अशा प्रकारे भगवान शिव त्यांची तपश्चर्या मोडण्याचं धाडस कोणीही करत नाही. नंदी हा भगवान शिव यांना अत्यंत प्रिय आहे. नंदीनेही कठोर तप करून भगवान शिव यांना प्रसन्न करून घेतलं होतं. त्यानंतर नंदीच्या त्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांनी जिथं मी असेल तिथं नंदीचं अस्तित्व असेलच असा वर नंदीला दिला होता. तेव्हापासून शिवशंकर जिथे असतील तिथे नंदीची मूर्ती स्थापित झालेली आहे. एकीकडे शिवशंकर तपस्वी आहे, त्यामुळे त्यांना आपल्या भावना पोहोचवणं कठीण होतं. अशात नंदी आपल्या समस्या भगवान शिव यांच्यापर्यंत पोहोचवतो अशी आपली श्रद्धा आहे आणि यामुळेच आपण आजही शिवमंदिरामध्ये गेलो तर नंदीच्याच कानामध्ये आपल्या इच्छा ज्या आहेत त्या सांगत असतो.
आता आपण ज्या दिवशी मंदिरामध्ये जाणार आहोत त्या दिवशी आपण काय करायचं आहे नक्की बघा. एक तांब्याभर पाणी तर आपल्याला घरून घेऊन जायचं आहे आणि ते जे आहे ते शिवलिंगावरती आपल्या हाताने आपल्याला घालायचं आहे. आणि जाता जाता आपल्याला सगळ्यात पहिलं कोणाचं दर्शन होतं तर नंदीचं. आणि इथेच आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती ते नंदी देवतेला सांगायची आहे. तर काय करायचं आहे, आपण सर्वात पहिलं मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वात पहिली तर नंदीची मूर्ती लागते आणि मग आतमध्ये शिवलिंग बघायला मिळतं. आपण आतमध्ये गेल्यानंतर शिवलिंगाला जलाभिषेक करायचा आहे आणि थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि याच्यानंतर भोलेनाथांच्या समोर असलेल्या नंदीच्या चरणी हे आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर नंदीच्या कानात आपली इच्छा सांगायची आहे आणि ओम नमः शिवाय आपली इच्छा आणि त्याच्यानंतर आपलं जे काही गोत्र आहे ते गोत्रसुद्धा सांगायचं आहे. गोत्र नसेल माहीत तर कश्यप गोत्र म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि आपली इच्छा भगवान भोलेनाथांनी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आपल्याला नंदी देवतेला प्रार्थना करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला बोलताना डाव्या कानामध्येच बोलायचं आहे. असं मानलं जातं की भगवान <clears throat> शंकरांपर्यंत नंदी ही प्रार्थना पोहोचत असतो आणि देव ती इच्छा लवकर पूर्ण करतात. एवढेच नाही तर त्यांच्याद्वारे भगवंतापर्यंत पोहोचवणारी आपली इच्छाशक्ती नक्कीच पूर्ण होते. नंदी महाराज हे शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहेत आणि नंदी हे शिवाचे वाहनसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर इच्छा जेव्हा सांगता तेव्हा दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणीही तुमची प्रार्थना ऐकू शकणार नाही. आणि नंदीच्या कानामध्ये सांगितल्यानंतर आपल्याला त्यांना काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही मग काय दाखवू शकता तर खडीसाखर किंवा मग इतरही काही पदार्थ असतील तर ते घेऊन जायचे आणि नंदी देवतेला आपल्याला तिथे प्रसाद ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मनातील जी इच्छा आहे ती नंदी देवतेला महाशिवरात्रीच्या दिवशी सांगायची आहे. याच्यासाठी वेळ काळ अजिबात नाही, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हे काम करू शकता. याच्यामध्ये ओम नमः शिवाय असं बोलायचं आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपलं गोत्र जे आहे ते नंदीच्या कानात आपल्याला सांगायचं आहे. कुणीही बघणार नाही किंवा मग कुणाला आपण काय इच्छा व्यक्त केली ते ऐकायला जाणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला नंदीच्या कानामध्ये काही शब्द जे आहेत ते बोलायचे आहेत. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.